नमस्कार. काहीही झालं तरी आता श्रीकला खूपच घाबरलेली असते, कारण रत्नाने चोरी केली हे इंदूने सिद्ध केलेलं असतं. आता इंदू म्हणत असते, जर का रत्नाने चोरी केली आहे तर नक्कीच श्रीकलाने सुद्धा तिला साथ केली असणारच. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, इंद्रायणी या जर तरच्या गोष्टी झाल्या, आपण असं नाही बोलू शकत इंद्रायणी, जरा शांत हो. तेव्हा लगेच इंदू बोलते, बस काय आहे ना व्यंकू महाराज, तुम्ही हिच्यावरती विश्वास ठेवताय पण माझा हिच्यावरती विश्वास नाही आहे. व्यंकू महाराज प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, तुम्हाला वाटतंय तेवढं सोपं नाही आहे. अहो हे श्रीकला प्रकरण किती कठीण जाईल हाताळायला माहिती आहे का तुम्हाला? तुम्ही आता जिच्यावरती विश्वास ठेवताय ती मुलगी खरंच खूप खतरनाक आहे. तेव्हा श्रीकला बोलते, रत्नाने चोरी केली हे चुकीचंच केलं, पण तुम्ही माझ्यावरती का आरोप करताय? इंद्रायणी ताई, तुम्हाला मी या घरात नको आहे हे मला चांगलंच माहिती आहे, म्हणून तुम्ही असा प्रयत्न करताय का? इंद्रायणी ताई प्लीज असं नका ना करत जाऊ. तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला अगं बस कर नाटकं, किती अजून नाटकं करणार आहेस? आणि खरं सांगू का श्रीकला, तुझ्या या वागण्याचा ना कंटाळा येत चाललाय. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, खरं सांगू इंद्रायणी ताई, तुम्हाला मलाच या घरातून बाहेर काढायचं आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, अजिबात नाही श्रीकला, तू या घरची सून आहेस, तुला या घरातून बाहेर काढण्याची माझी इच्छाच नाही आहे. खरं सांगू का, माझी फक्त एवढीच इच्छा आहे की तू स्वतःला सुधारावं, आणि तू जर का स्वतःला सुधारलंस ना श्रीकला तर मला आवडेल. तेव्हा श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई बस करा, अहो कशाला उगाच मुद्दामून नाटकं करताय. तेव्हा अधोक्षज बोलतो, श्रीकला अगं असं काय बोलतेस? इंदू एवढं तुझ्याशी प्रेमाने बोलते तरीसुद्धा तू वाकड्यात का जातीयस? तेव्हा श्रीकला बोलते, अधोक्षज दादा माफ करा मला, पण इंद्रायणीताई नक्की काय करू पाहतायत ना मला सगळं समजतंय, मला काही कळत नाही अशातला भागच नाही आहे. इंद्रायणीताई हे सर्व मुद्दामून करतायत. तेव्हा लगेच इंदू बोलते, ठीक आहे जशी तुझी इच्छा. श्रीकला तूच सांग, तुला हे दागिने चोरलेले माहिती होतं की नाही? तेव्हा श्रीकला नाही माहिती असं बोलते. तेव्हा इंदू बोलते, असं कसं होईल, तुला तर माहितीच असणार ना, कारण तुझी तर रत्नाबाई आहे, ती तुला सांगितल्याशिवाय दुसऱ्या कोणत्याच गोष्टी करणार नाही. बघ आता तूच विचार कर. तेव्हा मात्र लगेच श्रीकला बोलते, सांगितलं ना मला माहिती नाही म्हणून, तरीसुद्धा माझ्यावरती आरोप कशाला करताय? तेव्हा इंदू बोलते, मी नाही आरोप करत. आणि श्रीकला, जर का काहीच नाही आहे तर तू चिडतेस का? श्रीकला, तूच सांग ना मला नक्की काय योग्य आणि काय चुकीचं ते. श्रीकला, मला तुझ्याकडून उत्तर पाहिजे, उत्तर दे. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, मला काही उत्तर द्यायचं नाही. आणि खरं सांगू का इंद्रायणीताई, मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे. तुम्हाला हे सर्व करून काय मिळतंय मला समजतंय. आणि प्लीज इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही या रत्नाला घेऊन जा. तिने जर का चोरी केली आहे तर रत्नामाईला शिक्षा व्हायलाच पाहिजे. असं श्रीकला बोलताच रत्नाला खूपच वाईट वाटतं आणि रत्ना बोलते, स्वतःच्या स्वार्थासाठी ही श्रीकला मला अडकवतीये, मुद्दामून करते हे सर्व. नाही सोडणार मी तिला, कधीच माफ करणार नाही मी तिला. अशी का वागतीये ती, याचा जाब मात्र मी तिला विचारणारच. आणि तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला श्रीकला रत्नाकडे बघत असते, पण रत्ना मात्र खूपच चिडलेली असते. इन्स्पेक्टर साहेब रत्नाच्या हातात बेड्या तर ठोकतात, पण त्यावेळेला रत्ना बोलते, श्रीकला तू हे योग्य नाही करत आहे, चोरी तर तू केलीस आणि टाकतेस माझ्यावरती. हे ऐकल्यानंतर सगळ्यांच्याच नजरा उंचावतात. व्यंकू महाराजांना तर धक्काच बसतो. त्यावेळेला इंदू बोलते, घ्या बघितलं, मी तर तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, चोरी तर श्रीकलाने केली आहे हे मला चांगलंच माहिती होतं, पण मला या दोघींच्याच तोंडून हे वधवून घ्यायचं होतं. पण श्रीकला हुशार चाप्टर, पण रत्नाच्या जसं अंगाशी आलं तशी रत्ना मात्र लगेच बोलून मोकळी झाली. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला हे सर्व काय आहे? तेव्हा श्रीकला म्हणते, नाही बाबा, असं काहीच नाही बाबा, तुम्ही असा विचारसुद्धा करू नका बाबा, प्लीज समजून घ्या तुम्ही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, मला समजून घ्यायचंच नाही आहे आणि समजून घेण्याची माझी इच्छाच नाही आहे, प्लीज हे सर्व थांबव. तुझं काय चाललंय ना तेच मला कळत नाही आहे श्रीकला. श्रीकला, मला तुझ्या या वागण्याचा खूप कंटाळा आलाय, कंटाळा. आणि लवकरात लवकर एक गोष्ट लक्षात घे श्रीकला, तू जे काही करतेस ते चुकीचं करतेस. आता तर रत्नानेच म्हणजेच तुझ्याच रत्नामाईने तुझ्या विरोधात पुरावे दिले आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, रत्नामाई चुकलं माझं की मी तुझ्यावरती विश्वास ठेवला. का का माझ्या पाठीत खंजीर खुपसतेस? अगं असं वागून तुला काय मिळतंय रत्नामाई, बोल ना. तेव्हा लगेच रत्ना बोलते, तू मला फसवलंस त्याचं काय? श्रीकला, हेच सगळं मी तुझ्या सांगण्यावरून केलं. तुला या दिग्रजकरांना उद्ध्वस्त करायचं आहे श्रीकला, आणि आता मात्र तू असं वागतेस.
श्रीकला अगं जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मला कसलाच विचार करायचा नाही आणि मला हे सर्व थांबवायचं आहे, प्लीज हे सर्व थांबव, इथल्या इथे थांबव. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, बस झालं, मला आता हा विषय वाढवायचा नाहीये आणि हा विषय वाढवण्यात काहीही अर्थ नाही, प्लीज हे सर्व थांबवलं तर बरं होईल. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला अगं काय मिळालं तुला हे सर्व करून? का स्वतःच्याच घरात चोरी करायला सांगितलीस? अगं असं काय वाईट केलं होतं तुझं आम्ही? तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच चिडतात आणि चक्क त्या श्रीकलाच्या थोबाडीतच मारतात. श्रीकलाला म्हणतात, श्रीकला आत्ताच्या आत्ता तू माझ्या घरातून चालती पड, तू माझ्या गोपाळची बायको होण्याच्या लायकीचीच नाहीयेस, मला तर तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाहीये, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि त्याच वेळेला लगेच श्रीकला म्हणते, आई असं काय करताय? आई मी हे सर्व नाही सांगितलं, ही उगाचच माझ्यावरती आरोप करतेय, आई प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, विश्वास आणि तुझ्यावरती माझा विश्वासच नाहीये तुझ्यावरती आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाहीये श्रीकला. तेव्हा श्रीकला खूपच चिडलेली असते आणि श्रीकला मोठ्याने बोलते, बस आता हा विषय वाढवू नका, हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल, तुम्हाला रत्नामाईला जी शिक्षा द्यायची आहे ती द्या. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, कमाल आहे तुझी श्रीकला, खरंच खरंच मानलं पाहिजे तुला. श्रीकला तुझ्यासारख्या बाईवरती आम्ही विश्वास ठेवला, या घरची सून बनवलं तुला आणि तू मात्र आमचा विश्वासघात केलास. श्रीकला तुला असं वागायची गरजच काय होती? एक नंबरची खोटारडी निघालीस तू, खोटारडी. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे, आता मला हा विषय वाढवायचा नाही, हा विषय इथल्या इथे बंद करायचा आहे. त्यावेळेला लगेच श्रीकला इंदूला बोलते, इंद्रायणी ताई तुम्हाला हेच हवं होतं ना? तेव्हा शकुंतलाबाई श्रीकलाला बोलतात, इंदूशी उगाच वाद घालू नकोस, इंदूने काहीच केलेलं नाही, इंदूने तर प्रत्येक वेळेला तुझ्या भल्याचाच विचार केलाय आणि तू मात्र तिच्यावरती उगाच चिडू नकोस. श्रीकला स्वतःचं वागणं बंद कर, कारण तुझ्या या वागण्याला काहीही अर्थ नाही. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मला वाटलंच होतं आई तुम्ही असंच म्हणाल, पण आई, तुम्ही माझ्या बाजूने विचार करा. मी काहीच केलेलं नसताना सुद्धा तुम्ही मला मुद्दामून हे सर्व करायला लावताय. प्लीज I, please असं नका ना वागून. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, ते काही नाही आहे श्रीकला, तू माझ्या घरातून आत्ताच्या आत्ता बाहेर पडायचंस आणि परत तुझं थोबाड कधीच दाखवायचं नाहीस आणि मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. श्रीकला लगेच मोठ्याने बोलते, बस झालं, आता मला हा विषयच वाढवायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल, नाहीतर सगळ्या काही चुकीच्याच गोष्टी घडतील आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला शकुंतलाबाई गोपाळच्या खोलीतून श्रीकलाचं सामान घेऊन येतात आणि जोरात बाहेर फेकतात. बोजा बिस्तरा सकट चक्क श्रीकलाला शकुंतलाबाईंनी हाताला धरून फरफटत बाहेर काढलेलं असतं. तेव्हा श्रीकला बोलते, आई काय करताय तुम्ही? आई सून आहे मी या घरची आणि तुम्ही मला घराबाहेर काढताय. आई प्लीज असं नका ना करू, आई माझा विचार करा ना. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, तुझा विचार? अगं तू तर माझं घर बर्बाद करायला आलीस, माझ्या घरात चोरी करत आलीस. काय गरज आहे माझ्या घरात चोरी करायची? मला तर तुझ्या याच गोष्टीचं वाईट वाटतंय. श्रीकला, तू असं का वागतेस? असं वागून तुला काय मिळतंय श्रीकला? एक नंबरची खोटारडी निघालीस तू, खोटारडी. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे, मला आता हा विषयच ताणायचा नाहीये. हा विषय मला एवढ्यावरती बंद करायचा आहे. प्लीज हा विषय एवढ्यावरती बंद करा. आई मला घरात येऊ द्या. त्यावेळेला शकुंतलाबाई म्हणतात, मला तू घरात नको आहे श्रीकला, आत्ताच्या आता चालती पड. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच शकुंतलाबाई दरवाजा बंद करतात आणि श्रीकलाला घराबाहेर हकलतात. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, शकू अगं विचार कर. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, नाही, मला कसलाच विचार करायचा नाहीये आणि मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. श्रीकलावरती विश्वास ठेवून आपण मातीच खात होतो आणि आता मात्र मला तिला या घरापासून कायमचं लांब करायचं आहे. प्लीज मला तिला या घरापासून कायमचं लांब करू द्या. प्लीज तिला या घरात अजिबात ठेवू नका, नाहीतर ती या घराचं वाटोळं करेल. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, शकू जशी तुझी इच्छा. त्यावेळेला इंदू बोलते, बरं झालं तुम्ही तिला घराबाहेर काढलं, ते योग्यच केलं.
आणि आता तर मला या गोष्टीचा विचार करायची गरजच नाही. आता श्रीकला या घरात शिरणारच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर शकुंतलाबाईंनी श्रीकलाला बोजा बिस्तरा सकट घराबाहेर हाकललं ते योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.